सुरज चव्हाण आज महाराष्ट्रामध्ये गाजतोय, त्याचं नाव गाजतंय आज. बिग बॉस बिग बॉस एक असा चमत्कार झाला त्याच्यासाठी ना. मी पण ओळखत नव्हते जास्त त्याला आणि बिग बॉस तर मी बघत पण नव्हते. पंधरा दिवसच झालं मी चला म्हणलं सहज बिग बॉस बघावं तरी म्हणलं काय काय नाही. पाहते बिग बॉस तो फक्त मला सूरज चव्हाणवर माझी नजर असते. काय मुलगा आहे तो, काय देवाने बनवलाय त्याला, वेगळाच रिस्पेक्ट करतो मुलींची, त्या खेळामध्ये सुद्धा रिस्पेक्ट करतो आणि खेळतो तो. खेळाचं त्याला एवढं समजत नाही आणि म्हणतो माझ्या लक्षात सुद्धा राहत नाही एवढं. आज बिग बॉसमुळं तो पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोकांना दिसतोय आणि त्याला अशी प्रसिद्धी मिळाली ना बिग बॉसमधून, आयुष्याचं कल्याण झालं त्याचं. अगदी निरागस मुलगा आहे तो. त्याला बाहेरच्या दुनियेची एवढी काही माहिती नव्हती, पण दुनियाने त्याला ओळखला. साधा सिंपल एक मुलगा आहे तो. देव कुठून कुठं पोचवतो बघा, म्हणतात ना देवाची लीला आहे ती. माणूस एका रात्री स्टार होऊ शकतो, सत्य आहे.